आषाढी एकादशी निमित्त छोट्या पंढरपुरात येणाऱ्या भाविकांसाठी आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीने बलगाव नगर, कमळापूर फाटा, रांजणगाव, जोगेश्वरी यांच्यासह ठिकठिकाणी फराळ व पाणी वाटप करण्यात आले. आमदार सतीश चव्हाण यांनी स्वतः विविध ठिकाणी उपस्थित राहून भाविकांना फराळ वाटप केले.
आषाढी एकादशी निमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या प्रति पंढरपूरला दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांची अलोट गर्दी पाहण्यास मिळाली. जिल्ह्याभरातून लाखो वारकरी भाविक विठुनामाचा गजर करत पालखीसह पंढरपुरात दाखल झाले. वारकरी संप्रदाय सेवेला फार महत्त्व आहे. वारी काळात सेवा करण्यासाठी हजारो हात सरसावरतात. आषाढी एकादशी निमित्त आज वारकरी भाविकांची मनोभावे सेवा करण्याची संधी मिळाल्याची प्रतिक्रिया आमदार सतीश चव्हाण यांनी फराळ वाटप प्रसंगी बोलताना व्यक्त केली. पायी दिंडीमध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांसाठी राष्ट्रवादी युवा काँग्रेस पार्टीचे शहर कार्याध्यक्ष विशाल पुंड यांच्या पुढाकारातून पायाची मालिश करून देण्यात आली. याचा असंख्य ज्येष्ठ वारकऱ्यांनी लाभ घेतला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष अंकुश काळवणे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष रमेश निश्चित, खुलताबाद महिला तालुकाध्यक्ष सुनीता आहेवाड, भारत गरळ, सुरेश बोकन, रोहित जाधव, विलास सौदागर, सुरेश बोऱ्हाडे, शंकर प्रधान, मनोहर गवई, कृष्णा लोहकरे, भाऊसाहेब वेताळ, शीला पवार, पुष्पाताई गायकवाड, सुनीता राठोड, संजय पाठे, धनराज थोरात, कृष्णा घायतडकर उपस्थित होते.